नमस्कार, माझे नाव साहिल सदानंद कालकर, राहणार खानोली चिंचवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. माझ्या महाविद्यालयाचे नाव कैरासी बेर्डे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, शाळा सापुतळे. मित्रांनो, या स्पर्धेच्या प्रमुख मार्गदर्शक शिक्षिका श्रीमती कांबळे मॅडम. मित्रांनो, भारत हा असा एक एकमेव देश आहे जो उत्सवप्रिय देश आहे. भारतामध्ये अनेक वेगवेगळे सण समारंभ साजरे केले जातात, त्यामागे रूढी परंपरा आहेत, परंतु त्यामागील नेमकं विज्ञान काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारतातील पहिली परंपरा आपण जाणून घेणार आहोत ती म्हणजे कान टोचणे. कान टोचणे ह्या परंपरेला भारतीय संस्कृतीत एक वेगळंच महत्त्व दिलेलं आहे. कान टोचल्यामुळे आपल्या बुद्धीचा विकास होतो आणि उद्धटपणे बोलणे कमी होते. कानांच्या रोगांपासून कानाचे संरक्षण होते. ही पद्धत भारत भारत सोडून इतर देशांमध्ये सुद्धा लागू केली आहे, परंतु त्याची एक फॅशन म्हणून आता एक सुरुवात होत आहे. भारतीय संस्कृतीत मकर संक्रांती या सणाला तिळगुळ का खाल्ले जातात? तर त्या ऋतूमध्ये आपल्या शरीरातील जे तेल असतं ते कमी होतं आणि तिळगुळ म्हणजे तीळ आणि गुळाचे मिश्रण. तर तिळगुळामध्ये तिळगुळामध्ये तीळ असल्या कारणाने आपल्याला लागणाऱ्या शरीरात जे तेल असतं ते तेलाची कमतरता ते तिळगुळ तिळगुळामधून काढता येते. त्यामुळे तिळगुळ हे मकर संक्रांतीला खाल्ले जातात. आपल्या गाडीला किंवा घराला तुम्ही कधीतरी लिंबू किंवा मिरची बांधलेलं बघितलं असेल. तर मित्रांनो, ही लिंबू लिंबू मिरची का बांधलं जातं? तर लिंबामध्ये सायट्रिक आम्ल असतं आणि त्यामुळे कीटकनाशक जीवजंतू ह्या लिंबा ह्या लिंबू मिरच्यापासून लांब राहतात, त्यामुळे घराचं व गाडीचं संरक्षण होतं. तसेच भारतीय संस्कृतीत स्त्रिया लग्न झाल्याच्या नंतर पायामध्ये पेर ॲल्युमिनियमचा पेरवा घालतात. तर मित्रांनो, तुम्ही असा कधी विचार केला आहे का की ह्या पेरव्याचे महत्त्व काय? तर पेरवा हा पेरवा हा अल्युमिनियमचा असतो आणि तो सुवा अल्युमिनियम हे खरंच खूप सुवाहक आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्तप्रवाह हा चांगल्या पद्धतीने होणार असतो. लग्न झाल्यानंतर महिला ही गर्भवती होणार असते आणि त्या गर्भाशयाची वाढ त्या पेरव्यामुळे रक्तप्रवाह चांगला झाल्यामुळे अगदी चांगल्या पद्धतीने होते. रात्री झाडाखाली झोपू नकोस असं घरातली मंडळी आपल्याला बरेच सल्ले देत असतात, कारण त्यावर त्यावरती भूत असतं. परंतु मित्रांनो, त्यामागील तुम्हाला वैज्ञानिक कारण माहित आहे का? तर झाडं ही दिवसा ऑक्सिजन सोडतात तर रात्री कार्बन डायऑक्साईड, आणि कार्बन डायऑक्साईड हा आपल्यासाठी घातक असतो. आपण जर रात्री झाडाखाली झोपलो तर आपल्याला श्वसनाचे वेगवेगळे विकार होऊ शकतात आणि आपला गळा घोटून मृत्यू सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे झाडाखाली रात्री झोपणे सोयीचे नसते.